Home Minister, Minister, Home Minister, Home Minister, Home Minister, Home Minister.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मौजे harpalwadi गावचं ग्रामदैवत श्री हनुमान यात्रेनिमित्त आयोजित असलेल्या महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव देणारा विनोद, गप्पा गोष्टी आणि मनोरंजनाचा अफलातून खजिना असलेला संपूर्ण महाराष्ट्रभर मायमाऊलींच्या पसंतीला उतरलेला एकमेव कार्यक्रम श्री Dipak Sable sir प्रस्तुत home minister अर्थात खेळ पैठणीचा खेळ मनोरंजनाचा या कार्यक्रमामध्ये मी या कार्यक्रमाचा मी स्वतः निवेदक सूत्रसंचालक आपणा सर्वांचे सर्व मायमाऊलींचे चरण स्पर्श करतो आणि आपल्या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि आपण या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करूया. वास्तविक गेले 2, 3, 4 दिवसापूर्वीपासून आपल्या गावच्या ग्रामदैवताचा यात्रा उत्सव अतिशय दिमागदार पद्धतीने या ठिकाणी संपन्न पार पडतोय. त्याचाच एक भाग म्हणजे आजचा हा महिलांच्या पसंतीला उतरलेला आणि महिलांचा सन्मान वाढवणारा, खऱ्या अर्थाने महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव देणारा एक आगळा आणि वेगळा हटके कार्यक्रम की ज्या कार्यक्रमाची उत्कंठा गेली एक महिनाभरापूर्वीपासून तुम्हा सर्व माता भगिनींना, मायमाऊलींना आहे. आणि म्हणूनच आज आपण सगळे एवढ्या बहुसंख्येने या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी उपस्थित झालात. तुमचं विशेष अभिनंदन करेन तुम्ही सर्वजण मंडळी उपस्थित झालात त्याबद्दल. आणि विशेष अभिनंदन आहे आपल्या गावचे ग्रामपंचायत अर्थात ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, या सर्व संयोजकांच्या यशस्वी संयोजनातून आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन आणि प्रयोजन होत आहे. विशेष या सर्व ग्रामपंचायतीचा कारभार बघणारे ग्रामपंचायत
Home Minister, Home Minister, Home Minister, Home Minister.
सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
तुम्ही रणरागिणी शोभलात बरं का. पहिला गेम पहिला प्रकार खेळण्यासाठी स्टेजवरती उत्स्फूर्तपणे आलात. एकदा जोरदार टाळ्या वाजवा ह्यांच्यासाठी, टाळ्या वाजवा. क्या बात आहे. चला तर काय आहे गेम, काय आहे खेळ समजले? ज्या वहिनी या रस्सीच्या अलीकडून या ज्या वहिनी रस्सीच्या अलीकडून पलीकडे उडी मारतील त्या वहिनी जिंकतील. आहे का नाही दात पाडायचं काम? हो, असं काय नाही बरं का. एवढी अवघड स्पर्धा म्हणल्यानंतर कसं व्हायचं? हा, या वहिनीने ओळखली स्पर्धा काय आहे. काय आहे वहिनी स्पर्धा? हा, यस, अभिनंदन. तळ्यात खेळूया सगळे, तळ्यात मळ्यात. छान गेम आहे, मस्तपैकी खेळूया सगळे. यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात मळ्यात म्हणलंय मळ्यात. यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. हा, सगळ्यात एक्स्ट्रा परफॉर्मन्स देणारे ह्या वहिनी बरं का ह्या. हा, आता त्या तळ्यात मळ्यात कसं करतात बघा, मी सांगितलंय कसं. हा, या वहिनी पुढं या, या तुम्ही माझ्या बहिणीसारखा या. हा, या, ऐका ना. हा, कसं हो वहिनी? तळ्यात मळ्यात तळ्यात. हा, तुमचं काय चालू तिकडे काय असेल ते असेल, माझं चाललंय बरं. हा, म्हणून नाही लेजिम, तसं नाही वहिनी, उडी मारायची. शेजारच्या वहिनी कशा उडी मारतात तशा. यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अरे सगळ्यांच्या लक्षात आलंय. हा, यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. एक म्हण आहे का नाही, साऱ्या गावाच्या आधी काय होते त्या अगोदर? हावऱ्या हावऱ्या सण करी. <laughs> आम्ही सूचना देणार आहे तुम्हाला. हा, यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. गेल्या एक 2 नंबरच्या वहिनी आउट झाल्या. <laughs> यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात. का उडी मारायचं मी सांगतो की किती उशीर झाले तुम्ही आउट का नाही आउट? बर, खेळा व्यवस्थित. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. 1 2 3. घ्या बसून, बसून घ्या. आउट झाले ते आता बसून घ्या. जे चुकले ते चुकले, आउट आउट, बसून घ्या. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात.
पहिल्याच घासाला खडा. घ्या बसून. अहो नियम म्हणजे नियम, बसा. काय गरज आहे का गडबड करायची? बघा तरी, शिका तरी हो. यस, कुठं आहात तुम्ही? तळ्यात. यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. घ्या बसून. टाळ्या वाजवा, मात्र टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हा, या नवीन कोण? हा, यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हो, वाचले ना, त्यांच्यामुळे वाचला तुम्ही. हा, नाही तर तुमचा हे कार्यक्रम. यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. वाचले दोन्ही वेळा. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. लय वेळा वाचले बरं काय, सुरुवातीपासून वाचत होत्या, वाचत होत्या. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ओ हा, नाहीतर SQRQZQ. 1 2 3 start. मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात. हो, सगळे हुशार झाले आता, कोणच आउट होईना. या ना पुढे, पलीकडे थोडे थोडे पलीकडे घ्या. येस, या वहिनी. आता काय काय नाही, आता ज्याला ज्याला आउट करायचे ते आउट होतात, जे चांगले खेळतात ते खेळतातच. यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. घ्या बसून. इथं कोण? घ्या बसून. टाळ्या वाजवर का इथं टाळ्या वाजवत चला. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. इथे इथे खेळतो मी, इथे खेळायला लागलो मी. हा, यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात. काय झाले? नाही आउट ना? नाही आउट ना नक्की?
नाही नाही नाही.
तर ते रस्सीला लागला की पाय,
बाहेर पडला नाही ना.
म्हणजे पाय निकळून बाहेर पडायला लागतो का काय? पलीकडे म्हणा, हा रस्सीच्या पलीकडे म्हणा की म्हणजे बाहेर. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
9 1 1 91, 1 2 92, 1 2 93. जोर का झटका धीरे सण मलाच होय. वाचले मैत्रीण वाचले, तोंड पडल्यास त्या. येस, इथं पर इथं, हा इथं. येस, रागवले नाही ना माझ्या? रागवलं नाही ना माझ्या? हो नाही म्हणणार, बरं आलंय आमच्याकडे आम्हाला आउट करायला. असं काही नाही माऊली, जे जिंकतील ते जिंकतील. यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. भैया नसती खेळाय उठली तर बरं झालं असतं. मेला कवानूत आला माझ्यापासून, मलाच पहिला आउट करून गेला. ऐका ना वहिनी, आय वहिनी, हो वहिनी, मी तुम्हाला आउटच करायला आलो नव्हतो ना. हे उजवी बाजू पकडली तुम्ही, म्हणला एक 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 आउट करतो, हे बघितलं इकडून आउट झालं. एक नंबर तयार का? यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात आले का सगळे? हा, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. हो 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 हो, झाले का आउट?
नाही रे.
नाही झाले. मी आहे की तुम्ही सांगतो तुम्हाला. यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात. हो हो हो. आपण बी आउट आणि शेजारणीला बी आउट. हा, माझ्याबरोबर तुला बी प्रसाद. घ्या बसून. <laughs> अहो बाहेर आले ना तुम्ही, एसीच्या पाठीमागे आले ना दोघी, तुमच्यामुळे हे आले, हे महत्वाचं आहे, ह्या नाही तुम्ही आउट केलं. घ्या बसून, घ्या बसून. तुम्ही गेले ना पाठी त्यांच्याबरोबर, पण पाय पडला ना तुमचा, पण नाही गेला. Yes, 1 2 3 start. Ready सगळे तयार का? यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. पूर्ण चढ नाही, सगळे तयार झाले काय कोणच? 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. मगाशी इथं आलो तर आउट नाही झाल्या, आता त्या पट्टीत गेलो तर ह्या आउट झाल्या. काय कोणाचं काय कळलं कोणाचं? इकडे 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 इकडे. कोणाचं कुणाला काय कळना आणि कुणाचं कुणाला धारबोळच लागना. यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
झाले का वहिनी? हो वहिनी, आउट झाले ना? तुम्ही झाला का? कार्यक्रम सुरू झाल्यापासून बघतोय बरं का, काय माझं देण आहे का काय ह्यांच्याकडे, माझ्याकडे रागानच बघायला लागलं. वहिनी असं काही नाही का? नाही अहो, मग खरं मी मगापासून रागाव म्हणजे भिलोच. तुम्ही असं जे डेंजर बघताय माझ्याकडं, मला भीती वाटायला लागली. नाही नाही असं काय, व्यवस्थित खेळा. चला तर yes, ready, 1 2 3 start. तळ्यात तळ्यात, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वाचले. थोडे थोडे जवळ या, थोडे जवळ या. यस, ओके, यस, तयार. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यातच की, हा नाही तळ्यात. काय झाले? आउट झाले ना का खेळायचे? खेळायचे म्हणते ते. खेळू द्या का? जरा ते कन्फ्युज झाले. तुम्ही म्हणला तर खेळू दे. हा नाही पण तुम्ही उद्या असं म्हणाल, बाय बाया त्या साबळे सरांच्या ओळखीच्या होते का कोणाच ठाऊक, त्यांना डबल संधी मिळाली आणि त्याच जिंकल्या, असं नाही ना काय होणार? खेळू फार नशिबाना आता लगेच नव्हे. यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. कसे चुकला तुम्ही? हल्ले ना तुम्ही? नाही नाही नाही, नियम बदललाय ना मी आता, नियम बदललाय, माफ करा. आउट झाले तुम्ही. नियम बदलल्यानंतर तुम्ही आउट झाले. आतापर्यंत छान खेळत होता, अभिनंदन आहे का? तुम्ही दोघी. यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. 1 2 3 4 5 6 7 हे सगळे स्पर्धक पुढची स्पर्धा खेळण्यासाठी गेले. अभिनंदन, एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. अभिनंदन. यांची नावं लिहून घ्या.